ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग तेरावा. ओव्या आहेत दोनशे पासष्ट ते दोनशे एकोणसत्तर. कुलक्षयाचे घोर परिणाम सांगितल्यावर आता अर्जुन आपला युद्ध न करण्याचा निर्णय श्रीकृष्णांना सांगणार आहे. श्लोक सेहेचाळीसावा. यदि माम प्रतिकारम शस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरम भवेत. जर प्रतिकार न करणाऱ्या आणि निशस्त्र अशा मला हातात शस्त्रे धारण करणारे कौरव रणामध्ये ठार मारतील तर माझे कल्याण होईल. श्लोक सत्तेचाळीसावा. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य सशरं चापं शोक संविग्न मानसः. इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्यायः. संजय म्हणाला, रणामध्ये याप्रमाणे बोलून शोकाने ज्याचे चित्त व्यापले आहे असा अर्जुन धनुष्य आणि बाण टाकून रथाखाली उडी टाकून रथाच्या मागच्या भागाजवळ बसला.
आता यावरी जे जियावे तयापासून हे बरवे, जे शस्त्रे सांडून सहावे बाण यांचे.
आता इतक्यावरही जगण्यापेक्षा आपण शस्त्रे टाकून देऊन यांचे बाण सहन करावे हे चांगले.
तयावरी होय जितुके ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही.
असे केल्याने जितके दुःख भोगावे लागेल तितके सहन करावे इतकेच काय, पण अशा करण्याने मृत्यूही जरी प्राप्त झाला तरीही तो अधिक चांगला. परंतु असे हे पातक करण्याची आपणास इच्छा नाही.
ऐसे देखूनी सकळ अर्जुने आपुले कुळ, मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू.
त्याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हटले की यांचा नाश करून मिळवलेले राज्य म्हणजे केवळ नरकभोग आहे.
ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी, संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते.
संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक. असे त्यावेळी अर्जुन समरांगणावर बोलला.
मग अत्यंत उद्वेगला, न धरत गहीवरू आला, तेथ उडी घातली खाला रथवनिया.
मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला व त्याला अनिवार्य गहीवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घेतली.
युद्धाच्या घोर परिणामांचे वर्णन करून युद्ध करणे कसे हितावह नाही याची एवढी सगळी कारणपरा सांगितल्यावर गीतेतील अर्जुनाने नंतर आपला युद्ध परांगमुख होण्याचा स्वतःचा निर्णय सांगितला. कौरवांनी आपल्याला ठार मारले तरी चालेल, त्यामुळेच आपले कल्याण होईल, पण मी स्वजनांवर शस्त्र उचलणार नाही असा अर्जुनाने आपला निर्णय श्रीकृष्णांना सांगितला. हा सगळा वृत्तांत धृतराष्ट्राला सांगून संजय सांगतो की असे बोलून अर्जुनाने धनुष्यबाण टाकून दिले व रथात बसून राहिला. या युद्धामध्ये आपला जय होईल की नाही याबद्दल धृतराष्ट्र साशंक होता, म्हणूनच त्याने संजयाकरवी शिष्टाई केली होती. युद्ध करणे कसं घातक आहे त्याचे चित्र धृतराष्ट्राच्या सांगण्यावरून संजयाने पांडवांच्या सभेतही रेखाटले होते. पांडव आधीच युद्ध परांगमुख झाले तर राज्य दुर्योधनाकडे आपसुकच राहील अशी त्याची मनीषा होती. जे बीज त्याने पांडवांच्या मनात पेरले होते त्याचा वटवृक्ष आपल्याला अर्जुनाच्या मनात फोफावला असल्याचे दिसून येते. कदाचित अर्जुनाचा हा युद्ध न करण्याचा निर्णय ऐकून धृतराष्ट्राच्या आशा पल्लवित झाल्या असतील. अर्थात गीतेमध्ये धृतराष्ट्राच्या तोंडी पहिला श्लोक घालून गीतेची प्रस्तावना केल्यावर गीतेत पुढे कुठेही धृतराष्ट्राला स्थान नाही. ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मनस्थितीचे वर्णन केले आहे की आपल्या स्वजनांना ठार मारून जगण्यापेक्षा शस्त्रत्याग करून बाण वर्षाव सहन करावा हे बरे. मृत्यू प्राप्त झाला तरी हरकत नाही, पण स्वजनांना ठार मारण्याची आपली इच्छा नाही. असा स्वजनांचा वध करून मिळालेले राज्य तर केवळ नरकभोग आहे असे अर्जुनाचे म्हणणे सांगून संजय धृतराष्ट्राला म्हणाला आहे की मग अत्यंत उद्वेगला, न धरत गहीवरू आला, तेथ उडी घातली खाला रथवनिया. अर्जुन अत्यंत खिन्न झाला, त्याला गहीवर दाटून आला व शेवटी त्याने रथातून खाली उडी घेतली. श्लोकात रथोपस्थ उपाविशत म्हणजे रथाच्या मध्यभागात बसला आहे असं म्हटलं आहे, तर अर्जुनाने रथातून खाली उडी घेतली असे ज्ञानदेव म्हणतात. महाभारत काळी रथाची रचना कशी असावी त्याची आता आपल्याला कल्पना येणार नाही. रथोपस्थ म्हणजे रथाचा कोणता भाग, परंतु रथात उभे राहून युद्ध करण्याच्या जागेपेक्षा ही जागा वेगळी असावी. रथी घायाळ झाल्यावर रथातच विश्रांती घेण्याकरता रथात एखादी जागा असावी. एरवी सुद्धा युद्ध चालू असताना रथाच्या उपस्थ भागात जर योद्धा असेल तर तो तात्पुरता युद्धात भाग घेणार नाही अशी शत्रूला सूचना मिळत असावी. उपस्थ या शब्दाचा एक अर्थ मध्यभाग असा आहे. अशा रथाच्या उपस्थ भागात अर्जुन शस्त्र टाकून युद्ध करणार नाही असे सांगून स्वस्थ बसला. ज्ञानदेवांनी रथातून खाली उडी घेतली अशी कल्पना मांडली आहे व पुढेही तिसऱ्या अध्यायात एकशे अठ्ठ्याण्णव्या ओवीत आणि अकराव्या अध्यायात सहाशे बासष्टाव्या ओवीत हीच कल्पना कायम ठेवल्याचे दिसते. पुढे ज्ञानदेव धनुष्य टाकून दिलेला अर्जुन कसा दिसला त्याचे वर्णन करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.